नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण वेगवेगळ्या प्रकारची चिकनची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच लोकांना एकाच प्रकारचं चिकन खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण अतिशय वेगळ्या आणि चविष्ट प्रकारे चिकन कसं बनवायचं ते बघूया. तर सुरुवातीला आज आपण पहिला प्रकार बघूया. यामध्ये आपण अजिबात खड्या मसाल्याचा वापर केलेला नाही. तर चला कसं बनवलं ते बघूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं. चिकन हे स्वच्छ असं 2-3 वेळा साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर इथे मी चिकनमध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद घालतीये आणि हळद मीठ छान असे एकजीव करून हे आपण मॅरिनेट करायला ठेवूया. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं. एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला, तो घालायचा.
इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला होता, तो घालतीये.
कांदा छान असा परतून झाल्यानंतर
कांदा टोमॅटो छान परतून झाल्यानंतर जे चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये घालूया. थोडासा यामध्ये मी कोथिंबीर घालतीये आणि मस्त हे एकजीव करून घेते आणि हे चिकन हे आपल्याला वाफेवरतीच शिजू द्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान त्याला पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजते तोपर्यंत इथे आपण मसालाची तयारी करूया. तिथे मी 3 कांदे लांब असे पातळ चिरून घेतले, लसण पाकळ्या, थोडंसं खोबरं, 2 ते 3 आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर घेतला. आता आपण मसाला भाजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला. जो कांदा आपण कट करून घेतला तो पॅनमध्ये घालतीये. थोडंसं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे कांदा हा लवकर असा भाजला जातो. कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं जे खोबरं कट करून घेतलेलं ते सुद्धा मस्त असं भाजून घेतेय. खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यासुद्धा मी थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. असं मसाल्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या वाटल्याने भाजीला खूप छान चव येते. आता संपूर्ण साहित्य भाजून झाल्यानंतर ज्या लसण पाकळ्या आपण घेतल्या, कोथिंबीर आणि अद्रक लसूण हे सगळं आपल्याला मस्त असं मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं आपण यामध्ये कुठलेच खडे मसाले वाटलेले नाही किंवा भाजी बनवत असताना आपण इथे कुठल्याच मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. आता इथे 10 ते 20 मिनिट झालेले आहे आणि चिकनसुद्धा छान असं आपलं वाफून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तिथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलं आणि मिरची पावडर, धना पावडर इथे मी तेलामध्ये परतून घेतलेलं. मिरची पावडर आणि धना पावडर छान परतून झाल्यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालूया आणि ते सुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट हा मसाला आपल्याला मस्त असा शिजू द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला मसाला शिजलेला आहे आणि चिकनसुद्धा आपलं छान असं वाफून झालेलं आहे. आता या मसाल्यामध्ये जे वाफलेलं चिकन आहे ते आपण घालूया आणि संपूर्ण चिकन आणि मसाला हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे चिकनला मसाला लागेल. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त असं हे एकजीव करून घ्यायचं.
त्यानंतर इथे मी थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करते, ते घालते, याने भाजीला खूप छान फ्लेवर येतो. तर तुम्ही बघितलं यामध्ये आपण कुठलाच मसाला घातलेला नाही किंवा कुठलाच खडा मसाला न घालता मस्त इथे आपली चमचमीत चिकनची भाजी तयार होते. तर यामध्ये मी थोडासा कोथिंबीर घातलेला आणि झाकण ठेवून ही भाजी 2 ते 3 मिनिट उकळायला ठेवलेली आहे. बऱ्याच लोकांना मसाले खाल्ल्यामुळे पोटात जळजळ होते किंवा ॲसिडिटी होते, तर असं कुठलाच मसाल्याचा वापर न करता मस्त इथे चिकन ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. बऱ्याच लोकांना चिकन तर खायचं असतं, पण त्यामध्ये खडे मसाले घातले जातात किंवा मग गरम मसाला घातला जातो किंवा कुठलेच मसाले न घालता असं चमचमीत चिकन एकदा नक्की बनवून बघा. हे चिकन तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खा, मस्त लागतं. तर चला चिकनचा दुसरा प्रकार बघूया. तर आज आपण मस्त खरडा चिकन बनवणार आहोत किंवा मग मेथी चिकन बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं. चिकन स्वच्छ असं साफ करून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलेलं. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला तो घातला. कांदा छान असा परतून झाल्यानंतर एक टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये घालतीये. कांदा टोमॅटो हे आपल्याला 1 ते 2 मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घालतीये, थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि जे चिकन आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मस्त असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर परत हे मी मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 20 मिनिट हे चिकन हे आपल्याला असंच वाफेमध्ये शिजवू द्यायचं आहे. चिकन शिजते तोपर्यंत आपण इथे छोटंसं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये असं कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खलबत्त्यामध्येच कुटा, याने भाजीला खरंच खूप छान चव येते. तर अशा पद्धतीने मी हे कुटून घेतलेलं. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक स्वच्छ धुवून कट करून घेतलेली. साईडला इथे आपलं चिकनसुद्धा मस्त असं शिजून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तिथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. त्यानंतर एक कांदा इथे कट करून घेतलेला होता तो आपण यामध्ये घालूया. एक टोमॅटो इथे बारीक कट करून घातलेलं. कांदा टोमॅटो छान असं मऊसूद झाल्यानंतर थोडंसं यामध्ये मी मीठ घालतीये. मीठ हे सांभाळूनच घालायचं, कारण ज्यावेळेस आपण चिकन वाफवून घेतलं त्यावेळेससुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर कांदा टोमॅटो छान असा मऊसूद होतो. आता जे वाटण आपण इथे बनवून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालूया आणि हे वाटणसुद्धा आपल्याला मस्त असं 1-2 मिनिट छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी हळद यामध्ये घालतीये आणि जे मेथी आपण बारीक कट करून घेतलेली होती ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. मेथी घातल्यानंतर परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर आता हे मेथी शिजावी म्हणून यामध्ये मी अगदी थोडंसंच पाणी घालतीये. मोजून अर्धी वाटी मी इथे पाणी घातलेलं. झाकण ठेवून ही मेथी आपल्याला 2 ते 3 मिनिट शिजू द्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहे, मेथीसुद्धा आपली छान अशी शिजलेली आहे. आता इथे जे चिकन आपण शिजवून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं. इथे मी काही चिकनचे बारीक असे पीस करून घेतलेले. चिकन पीस घातल्यानंतर हे मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं यामध्ये मी पाणी घालते. इथे आपण खरडा चिकन बनवतोय त्यामुळे पाणी हे आपल्याला थोडंसंच घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून 2 ते 3 मिनिट हे असं आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपलं चमचमीत चवदार मेथी खरडा चिकन तयार झालेलं आहे. हे सुद्धा चिकन चवीला खूप छान लागते. बऱ्याच लोकांना मसाल्याचं चिकन खावंसं वाटत नाही, तर अशा पद्धतीने खरडा मेथी चिकन एकदा नक्की करून बघा. चला तर तिसरा प्रकार बघूया, चिकन रस्सा. अगदी झटपट आहे, 20 ते 30 मिनिटात इथे आपण चिकन रस्सा बनवू शकतो. तर चला कसं बनवले ते बघूया. तर इथे अर्धा किलो चिकन घेतलं, स्वच्छ साफ करून घेतलं. त्यानंतर इथे हळद मीठ टाकून मी हे मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. तुम्ही यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. तर मसाल्यासाठी मी इथे 3 कांदे असे उभे लांब पातळ चिरून घेतले, लसण पाकळ्या, अद्रक, एक टोमॅटो इथे मी कट करून घेतला, थोडंसं खोबरं आणि भरपूर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया. तर सुरुवातीला इथे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लवकर भाजावा म्हणून त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर कांदा हा लगेच भाजला जातो. आता कांदा हलकासा भाजून झाल्यानंतर जे खोबरं आपण घेतलं ते सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं छान भाजून झाल्यानंतर ते आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि गार झाल्यावर हे असं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण, जे लसण पाकळ्या आपण घेतल्या ते घालायच्या, अद्रकचे तुकडे घेतले मी 3 ते 4 ते घालायचं आणि जो एक टोमॅटो आपण इथे कट करून घेतला तो यामध्ये मी घालते आणि कोथिंबीर इथे स्वच्छ धुवून घेतला तो यामध्ये मी घालते. थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला मस्त असं बारीक याचं वाटण करून घ्यायचं आहे. चिकन इथे आपण झटपट बनवणार आहोत, अगदी 20 ते 30 मिनिटात होणार आहे. त्यामुळे इथे मी कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर एक कांदा इथे मी बारीक कट करून घातला तो होऊ द्यायचा आहे. नंतर एक टोमॅटो इथे मी कट करून घातलेलं ते सुद्धा मी इथे छान होऊ दिलं आणि जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि वाटणसुद्धा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर वाटण छान शिजावं म्हणून यावर मी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवते आणि झाकण ठेवून मस्त इथे आपलं वाटण शिजवून घेते. तुम्ही बघू शकता छान असं त्याला तेल सुटलेलं आहे, वाटणसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. आता या ठिकाणी मी घाटी मसाला घेतलेला आहे. तर इथे मी 3 चम्मच घाटी मसाला वापरते. तुमच्याकडे जर घाटी मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर, थोडासा हळद आणि थोडासा गरम मसाला घातला तरीही चालेल. तर इथे मी घाटी मसाला फक्त 3 चम्मच घालते. घाटी मसाला असल्यामुळे यामध्ये आपल्याला वरून मिरची पावडर किंवा धना पावडर घालायची अजिबात गरज नाही. मसाला घातल्यानंतर परत हे मी मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हा मसालासुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे. आता जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त असं मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनिट हे आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. म्हणजे छान चिकनचा फ्लेवर हा मसाल्यामध्ये उतरतो. आता 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर इथे मी 2 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आपल्याला इथे घालायचं आहे. तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी चिकन रस्सा बनवते म्हणून पाणी जरा मी जास्तच घातलेलं आहे. तर 2 ग्लास गरम पाणी घातल्यानंतर परत हे मी मस्त असं मिक्स करून घेतलं.
चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या मी इथे 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. 3 शिट्ट्यानंतर बघूया आपण तर मस्त इथे परफेक्ट असं आपलं चिकन शिजलेलं आहे. त्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि गॅस इथे बंद केलेला आहे. तर मस्त इथे झणझणीत चमचमीत चिकन रस्सा आपला तयार झालेला आहे. हा चिकन रस्सा तुम्ही चपाती, भाकरी किंवा अशा कोंबड्या वड्यासोबत जरी खाल्ला तर अप्रतिम लागतो. चला तर चिकनचा चौथा प्रकार बघूया. तर आज आपण मस्त चिकन सुक्खं बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे चिकन घेतलं. चिकन स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालते. हळद मीठ घातल्यानंतर हे संपूर्ण हळद मीठ इथे चिकनच्या पीसला लावून घेते आणि असं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून हे मी 10 मिनिट मॅरिनेट करायला ठेवते. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत इथे आपण छोटंसं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या, 2 ते 3 आल्याचे तुकडे, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि थोडंसं खोबरं इथे मी भाजून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य आपल्याला घालायचं आहे आणि हे वाटण वाटत असताना इथे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालता हे आपल्याला मस्त असं जाडसर असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 ते 3 पळी आपल्याला तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर 2 इथे मी तेजपत्ताची पानं घालतीये. त्यानंतर यामध्ये काही आपण खडे मसाले घालूया. त्यासाठी मी इथे दालचिनी, लौंग, मिरे आणि जे चक्रफूल असतं ते यामध्ये मी घालतीये आणि 2 ते 3 इथे मी हिरव्या मिरच्या उभ्या लांब पातळ चिरून घेतल्या. एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला तो घालतीये. आता हे आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान असा कांदा आणि मसाले परतून झाल्यानंतर एक टोमॅटोसुद्धा मी इथे असा बारीक कट करून घातलेला तो छान असा परतून घेते. आता कांदा टोमॅटो मऊसूद व्हावा म्हणून थोडंसं यामध्ये मी मीठ घालतीये. मीठ घातल्यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद घालतीये, थोडासा गरम मसाला, 1 ते 1.5 चम्मच इथे आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि 2 चम्मच इथे मी मिरची पावडर घालतीये. मिरची पावडर घातल्यानंतर हे संपूर्ण मसाले आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता इथे आपलं जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते मी यामध्ये घालतीये. संपूर्ण चिकन हे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे असं छान मिक्स केल्याने चिकनचा पूर्ण फ्लेवर हा मसाल्यामध्ये उतरतो. आता आपण इथे चिकन सुक्खं बनवतोय त्यामुळे इथे आपल्याला पाणी थोडंसंच घालते, त्यासाठी मी इथे अर्धीच वाटी पाणी घालतीये आणि अर्धी वाटी पाणी टाकून हे आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालतीये. परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून कमी गॅसवर हे आपल्याला 25 ते 30 मिनिट शिजू द्यायचं आहे. तर 25 ते 30 मिनिटांनंतर बघूया तर मस्त इथे आपलं चिकन शिजलेलं आहे. तर चेक करून बघूया. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने चेक करते तर परफेक्ट इथे आपलं चिकन शिजलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी अशी हातावर क्रश करून घालते. असं क्रश करून घातल्याने मस्त असा मेथीचा फ्लेवरसुद्धा यामध्ये येतो. मेथी घातल्यानंतर परत मी हे मस्त असं मिक्स करून घेते. तर मस्त असं आपलं झणझणीत चमचमीत सुक्खं चिकन इथे तयार झालेलं आहे. तर चिकनचा पाचवा प्रकार बघूया. तर या चिकनमध्ये आपण अजिबात कुठलाच मसाला किंवा अजिबात कांदा खोबऱ्याचं वाटण न करता बनवलेलं आहे.
तर यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं. आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये थोडंसं हळद, थोडंसं मीठ, थोडंसं यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट आणि 2 ते 3 चम्मच यामध्ये मी दही घातलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून हे आपल्याला 10 मिनिट साईडला ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत इथे मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी काही खडे मसाले घालते. तर खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता आहे, लवंग, मिरे, दालचिनी आणि चक्रफूल आहे. त्यानंतर इथे 3 कांदे मी इथे बारीक कट करून घेतले ते घालते. कांदा छान परतून झाल्यानंतर 2 टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेले होते ते घालते. कांदा टोमॅटो छान असा मऊसूत होईपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर इथे मी 2 चम्मच मिरची पावडर घालते. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालायची. 2 चम्मच इथे मी धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि 1 चम्मच इथे मी चिकन किंवा मटन मसाला यामध्ये घालते आहे. आता हे संपूर्ण मसाले घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घेते आणि मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून हा मसाला मी झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट शिजवून घेते. 2 ते 3 मिनिटांनंतर बघूया, मस्त इथे आपला मसाला शिजलेला आहे, तेलही त्याला छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घेतली, ती छान अशी हातावर आपल्याला क्रश करायची आहे आणि ते मी यामध्ये घालते आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर परत हे मी मिक्स करून घेतलेलं आणि जे चिकन आहे ते मॅरिनेट करून घेतलेलं ते चिकन आपल्याला यामध्ये घालायचं. परत हे चिकन आपल्याला मस्त असं मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. थोडंसं यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर परत हे मी मस्त असं मिक्स करून घेतलं. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवून 5 मिनिट हे असंच चिकन मसाल्यामध्ये शिजवून घेते. तुम्ही बघू शकता एक 5 मिनिटांनंतर मस्त त्याला तेल सुटलेलं आहे आणि बऱ्यापैकी हे चिकन मसाल्यामध्ये शिजलेलं आहे, पण पूर्ण असं आपलं चिकन इथे शिजून झालेलं नाही. त्यानंतर एक ग्लास यामध्ये मी गरम पाणी घालते. पाणी हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला कितपत इथे रस्सा बनवायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि झाकण ठेवून हे भाजी आता आपल्याला 10 ते 15 मिनिट शिजू द्यायची आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे 15 मिनिट इथे मी चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर 15 मिनिटांनंतर बघूया आपण चिकन इथे शिजलं आहे का. तिथे मी एका चम्मच किंवा सुरीच्या सहाय्याने आपण चेक करूया. तर परफेक्ट इथे आपलं चिकन शिजून झालेलं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला, थोडासा यामध्ये मी कोथिंबीर घातलेला. तर मस्त असं आपलं चमचमीत अजिबात कांदा खोबरा किंवा कुठलाच मसाला न वाटता मस्त असं आपलं चिकन करी तयार झालेली आहे. तर जे नवशिकाऊ आहे, ज्यांना कांदा खोबऱ्याचं वाटण येत नाही, ते सुद्धा अगदी सहज असं चिकन बनवतील. तर तुम्हाला ह्या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.